नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांना नमस्कार. आपण आता आहे हसूर दुमालामध्ये आणि अंबाबाई उत्सव मांड आणि 2 दिवस 18 आणि 19 तारखेला अंबाबाई मांड उत्सवात एकदम साजरा झाला आणि आपल्या इथे तमाशा होता. तमाशाचं आपलं नाव काय?
तान्हाजी भोसले वाघिरीकर.
तमाशा एक नंबर चांगल्या पद्धतीने झाला आणि लोकांचा दंगा पण झाला नाही, असं गालबोट कुठल्याही गोष्टीला लागलं नाही हसूर दुमालामध्ये. आणि तुम्हाला कसं वाटलं हसूर दुमालामध्ये वातावरण काय?
छान या गावकऱ्याने आम्हाला वागणूक दिले, चांगलं वातावरण आहे, आवडलं आम्हाला. अहो, आल्या आल्याला 2 दिवस आम्ही इथं होतो, पण आमची चांगली गावकऱ्यांनी यात्रा कमिटीने आमची चांगली सोय केली आहे, आम्हाला चांगली वागणूक दिली आहे, त्यांचे आम्ही आभारी आहोत.
तुम्ही बोला. या की. पाठवा. हा, बस.
या ठिकाणी या गावात आम्हाला आजपर्यंत ज्या ज्या गावात गेलो आम्ही त्याच्यापेक्षाही चांगली वागणूक या ठिकाणी मिळाली आहे. आणि त्यात मेन म्हणजे गावात दंगा नाही किंवा कुठली वाईट वर्तणूक या ठिकाणी नाही, हे आम्हाला चांगलं वाटतं.
तमाशा वर्षात तुमचा किती वेळा असतो तसा?
माझ्या वर्षात आता 2 महिने आम्ही बाहेर जातो,
आता बाहेरच हो.
बाहेर म्हणजे कुणीकडे असतंय, कुणीकडे सुपारी असते?
ऑल महाराष्ट्र फिरतो.
आणि मग 2 महिने सुपारी असल्यानंतर बाकी टायमाला मग तुम्ही काय दुसरं काय काम पण असते तुमचं काय?
हा, शेती आहे ना आम्ही,
म्हणजे शेती पण करताय, बाकीचे जॉबला इकडे तिकडे लोक जाणारे पण आहेत का माझ्या?
असं कोण नाही की आता जे आमचं लेडीज स्टॉप आहे, लेडीज स्टॉप जे आहे ते आपलं असंच करून म्हणजे तमाशा संपला की तमाशाच्या काही अडचणच नाही आली म्हणजे झालं.
हा. हा.
हे क्षेत्र आमचं झालंय आता जवळजवळ 80-81 सालापासून या क्षेत्रात आम्ही काम करतो.
आणि तमाशा हा हा. म्हणजे आता ते आता पंजाबपासून म्हणायचं
व म्हणजे मी स्वतः 81 सालापासून तमाशा सृष्टीत आहे.
तुम्ही स्वतः
45 वर्ष होऊन गेले.
मग चांगलं कौतुक होईल तुमचं करायला पाहिजे.
हा, आता हा,
तुमचा रोल पण एक नंबर होता, मी बघितला रोल सुद्धा तुमचा एक नंबर, यांचा सुद्धा होता आणि तुम्ही तरी एक नंबरच काम होतं तुमचं, काय विषय नाही.
आणि तसं इथं आल्यानंतर आम्हाला चांगल्या प्रकारे वागणूक मिळाली.
हा.
आमच्यावर सर्वांनी प्रेम केलं
हा.
आणि आई अंबाबाईच्या कृपेनं आनंदात कार्यक्रम पार पडला आणि सुखी समाधान वाटलं, शांतता दिली, गावानं आनंद केला व्यक्त आणि आम्हाला त्याने आदर केला आमचा.
हा. हा. हो.
याबद्दल आम्ही या हसूरगावचे आभारी आहोत.
आम्ही जिथे जिथे जाऊन त्या या गावाला हसूर गावाचं नाव काढलं आहे.
मग काय विषय चांगला झाला, आम्हाला पण ते कौतुकास्पद आहे तुमच्या अण्णाला. हा.
गावामध्ये येऊन फार छान वाटलं,
हा. तुम्ही ह्याच्यामध्ये भरपूर बोलता काय, आता सांगा तुमचं मनोगत काय आहे?
मस्त वाटलं.
म्हणजे तमाशा तुम्ही जे करता ही तुम्ही सगळी लोक एकत्र असता कशी काय वेगवेगळ्या ठिकाणी असतात सगळी लोक?
हा, वेगवेगळ्या ठिकाणी असतात.
म्हणजे कराडमध्ये तुमचं गाव कोणतं सगळ्यांचं?
आता आमचं गाव सांगली जिल्ह्यामध्ये आहे, तासगाव तालुका, सावळज गाव आहे.
सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव, सावळज म्हणजे आष्ट्या वाळव्याकडे पण आहे.
सावळज आता तासगावच्या खाली तिकडे आहे मी.
हा.
आणि या क्षेत्रात पहिल्यापासून पडल्यामुळं दुसरं काय करू शकत नाही.
हा हा हा
आलं का लक्षात? कष्टाचे काम काय होत नाही. आता वय वर्ष 65 चालू आहे.
हा हा
होत्या तोपर्यंत हेच करत राहायचे. तुम्हाला सांगतो, आम्ही गणपतराव हिमाने चिंचणीकर यांच्याकडे 20 वर्ष काम केलं.
बरोबर. हा हा बर
काळूबाळू लोकनाट्य तमाशा मंडळ कोल्हापूर यांच्याकडे 16 वर्ष काम केलं.
बर. काळूबाळूच्या तमाशामध्ये केलं.
हा, 16 वर्ष होतो.
मग तुम्ही इथेच काळूबाळू मध्ये असताना हसूर तुम्हाला मध्ये काय सुपारी मारले काय?
त्याच्यानंतर नाही नाही नाही, इकडं
कारण आम्हाला आठवते काळूबाळू एकदा आला होता. मला वाटते 2000च्या 97 95 97 ला काळूबाळू होता. मग तुम्हाला इकडे हसूर तुम्हाला या कोल्हापूरच्या भागात कधी संपर्क आला काय?
आला असेल पण ते लक्षात तसं नाही. कार्यक्रम भरपूर केलेत आम्ही.
तुम्ही वगामध्ये असाल का मग?
वगामध्ये असतोय, गणगवळांमध्ये असतोय, परत व्हरायटी शो रंगबाजीमध्ये असतोय, गाण्यामध्ये, बाकी सगळे काम करतो आम्ही.
बर. हा.
फक्त कसं आहे, आम्हाला प्रेक्षकांची साथ मिळणं महत्वाचं आहे.
हसूर तुम्हाला मध्ये प्रेक्षकांची साथ तुम्हाला भेटली.
अतिशय सुंदर प्रकारे प्रतिसाद मिळाला, त्यामुळं समाधान वाटलं आम्हाला.
हा. ओके. तुम्हाला अंबाबाई मांड कसा वाटला हसूर तुम्हाला आणि माणसं कसं वाटली?
असे.
लोकांचा काय त्रास झाला काय जास्त?
हो, छान माणसं. नाही नाही, काय नाही.
म्हणजे हसत गेलं सगळा कार्यक्रम झाला.
हो, हसत खेळत सगळा छान कार्यक्रम.
काय सांगायचं तुम्हाला मग हसूर तुम्हाला मध्ये लोकांनी लोकांनी काय सांगायचं आहे तुम्हाला हसूर तुम्हाला मधल्या?
आ नाही, देवाच्या दारात कार्यक्रम झाला, ते चांगला झाला कार्यक्रम. आम्हाला बी आनंद वाटला 2 दिवस.
हा
चांगला कार्यक्रम झाला आणि काय त्रास वगैरे काय नाही. आमची सोय पण चांगली झाली. हा. हा, आता गावागावात फरक असतो ना, कुठं काय असतं, म्हणजे एखादं गाव चांगलं असतं, एखादं गाव वाईट पण असतं.
हा
आता आम्ही कलाकार लोक, आम्हाला तेवढं सहन बी करावं लागतं.
बरोबर. हा हो.
हा ना, कोण कसं बोलतं, कोण कसं नाही.
नाही, तुमचे तुम्ही वरती डान्स करत असताना इथे लोक असे हे करत बसतात, आम्हाला सुद्धा जरासं हे वाटतंय. परंतु जी तुमची कला आहे ती कला बाहेर आलीच पाहिजे, लक्षात ठेवा. आणि जे रीतिरिवाज पहिल्यापासून चालल्यात त्यात सुद्धा आनंद आहे. हे सगळ्या घटना घडणारच, त्यात काही अडचण येणार नाही. परंतु ही रीतिरिवाज म्हणजे तुमचं रीतिरिवाज, त्या लोकांचे रीतिरिवाज जे काही प्रत्येक असेल ते झालंच पाहिजे. आणि तुम्हाला अंबाबाई मांड उत्सवाच्या सगळ्यांनी तुम्हाला हसूर तुम्हाला तर्फे शुभेच्छा सगळ्यांनी आणि नमस्कार.
त्याच्या फटची मनोगत सगळ्यांची आई वाटले नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आमच्या कोल्हापुरात सगळं असंच घडतंय. कोल्हापूर कसं वाटते नक्की सांगा काय.